आपण संपूर्ण वरून म्हणजे जे मंडळ आहे तिथून खाली शेवटचं घर संतोष काळे म्हणजे माझ्या घराच्या खालीपर्यंत सगळी आपण रस्त्याची पाहणी केली. त्या पाहणीमध्ये तुम्ही जे आम्हाला काय काय सांगितलं त्यातल्या आज जवळपास एप्रिलचा ते 10 दिवस सोडा, मे एक पूर्ण महिना त्याच्यामध्ये गेला आणि आताचा हा जून महिना संपत आला. काय काय कामं पूर्ण करून घेतला कॉन्ट्रॅक्टरकडून, काय झालं त्याचा थोडासा आढावा द्या.
काही ठिकाणी राहिले आहेत, आम्ही बघितलं आता.
बर
गावठी गटरचा प्रश्न होता तो अजून आपला अर्धवट राहिला आहे.
बर
कॉन्क्रीट रस्त्याला लागून जो गटर आहे
तिथं जागेचा विषय आहे.
बर.
तिथला विषय, किमान वरच्या बाजूला जेवढं आपण गटर बांधलं तेवढं तरी आपल्याला जागा मिळणं अपेक्षित आहे.
वरच्या बाजूला म्हणजे कुठे? वरती.
वरती जे केलं आपण ते,
वरच्या बाजूला
एक रात वरती.
बर.
हां, तेवढी किमान जागा मिळणं अपेक्षित
दुसरं आणि काय?
खालचा नव्हता, वरचा.
आहे.
थांबा, तुम्ही पण
ते कुठे आहेत अर्धवट ते पूर्ण करणं आणि जोड रस्ते आहेत तिथं पाईप घालणं, गटरला गटर कनेक्ट करणं, मोरीपर्यंत पाणी नेणं आणि वरचं कॉन्क्रीटचं गटर, हे तीन विषय महत्त्वाचे होते.
गटर एवढ्या मेजर गोष्टी होत्या.
बाकी काही त्यावेळी सूचना दिल्या होत्या की किंवा मागण्या होत्या की इथे वॉल हवे किंवा काही गोष्टी, ते तर चर्चा करू आपण परत.
किरकोळ आहे.
हां,
तुम्ही कॉन्क्रीटीकरण केलं, केल्याबद्दल काय ऑब्जेक्शन कोणाचं नाही आहे, माझंही नाही आहे, पण ते का केलं त्याचं कारण काय? कॉन्क्रिटीकरण करण्याचं एस्टिमेटमध्ये धरण्याचं कारण
कॉन्क्रिटीकरण करण्याचं कारण एकतर पूर्वी रस्त्याला हे गटर नव्हतं. आपण रस्ता बघतोय की जागा अरुंद आहेच, त्याच्याबद्दल काही वाद नाही, ते सगळे बघतोच आहे आपण. पण गटर नसल्यामुळे रस्त्यावर कायम पाणी व्हायचं, रस्ता आपला खाली होता फार. आणि रस्ता मी स्वतः बघितलेला आहे, घोटाभर गुडघ्याभर पाणी, त्याच्या खालीपर्यंत पाणी असायचं. ते वर्षानुवर्ष ते पाणी जाऊन रस्त्यावरून रस्ता खराब होत होता, काय होत होता. तर रस्ता तो कायमस्वरूपी मजबूत करण्यासाठी आपण तो कॉन्क्रिटीकरण केला. त्याने रस्त्याची उंची वाढली आणि कॉन्क्रिटीकरण झालं, त्याच्यामुळे आता काय त्याला हानी नाही.
म्हणजे कमी जागा असल्यामुळे नाही साहेब, शाश्वत उत्तर मिळालं नाही मला.
हां, नाही, जागा कमी आहे याचा अर्थ असा नाही की तुम्ही आता जे नवीन काही कराल ते ह्याच्यातच बसवा असा त्याचा अर्थ होत नाही.
माझं म्हणण्याचा उद्देश काय
मी काय सुरुवातीला म्हटलं, गटर नाही आहे, नाही गटर नाही आहे
नाही, माझा अजून प्रश्न झाला नाही साहेब पुढे, तुम्ही काय
नाही नाही, बघा,
तर त्याला गटर होणं अपेक्षित आहे.
नाही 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 माझा प्रश्न पुढचा आलाच नाही, तुम्ही आधीच उत्तर देऊ नका ना.
हां,
माझा प्रश्न काय आहे की तुम्ही नाही नाही शाश्वत उत्तर मिळालंच नाही ना मला.
नाही, शाश्वत उत्तर नाही म्हणाला म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आणि
अपेक्षित काय, मला एक्झिक्युटिव्ह इंजिनियरनी ऑन कॉल मला सांगितलं की तिथे गावठण आहे, जागा कमी असल्यामुळे आपण त्या गोष्टी धरल्या, बरोबर आहे ना? मग तिथे आता बाजूला गटर हवं हवं की नको?
गटर केलं नाही.
आता मला सांगा, तुम्ही कॉन्क्रीट करणार, आमचा कॉन्ट्रॅक्टर साहेब, मी त्यांच्याशी बोलतो, काय असेल तो विषय.
बोला बोला, मी कुठे काय बोललो?
नाही, तुमच्याकडे पाठ नाही, नाही तर हे करा.
बोला बोला.
तर आता जर ते पाणी खालचं पाणी जर आता वरती येत नाही असं म्हणणं आहे का उंच केल्यामुळे, तर तो तुमचा दावा फेल आहे, कारण आता ते वरून जातंय पाणी. प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी उपस्थित आपले ग्रामस्थ आहेत.
जाते म्हणजे फोटो आहेत, फळ्यामध्ये पाणी घुसलं आहे दोन घरांच्या.
म्हणजे तुम्ही म्हणता उंच केल्यामुळे ते पाणी जाणार नाही किंवा अडचण.
उंच केलं म्हणजे पाणी येणार नाही असं म्हणत, उंच केलं, उंच झालं.
मग आता साहेब आमचा प्रश्न असा आहे की ते पाणी आहे ना ते सुरळीत त्या वाळ्यात जावं, रस्त्यावरती जाऊ नये आणि रस्त्याच्या पलीकडे जाऊ नये, जेणेकरून आता जर ते कंटिन्यू, आता पाऊस काय आता पडला थोड्या वेळाने गेला, 10 महिना असं चालेल, तुमचा पाऊस कंटिन्यू असल्यामुळे पाणी ते कंटिन्यू राहणार, त्याच्यामुळे तिथे बुळबुळीत होणे, येणाऱ्या काळात ॲक्सिडेंट होणे, या सगळ्या प्रकार होणार.
हां. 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 हम्म. हम्म. हम्म.
पण आपल्याला जे आता शक्य होईल त्या पद्धतीने तिकडे आपण गटर काढून जे तुम्ही आम्हाला सांगितलं होतं, मी तुम्हाला 2-3 अडचणी होत्या त्या सांगितल्या तिथे उपस्थित तुम्ही दोघे होता, आपण सगळ्या गोष्टीचं पाहणी केली, तुम्ही म्हटलं ठीक आहे अशा पद्धतीने आपण करून घेऊ बोलला, मी त्या मुद्द्यावरच बोलतो आता.
हम्म. पाणी केली.
त्याच्यावरती काय करूया, कसं करूया, तुम्ही त्यावेळी बोललात मला की असं अशा पद्धतीने तुम्हाला डीके सुतार ऐका, तुम्हाला डीके सुतारांच्या त्या घराजवळ अडचण होती, डीके सुतारांनी सांगितलंय करून घ्या म्हणून.
म्हटलं ना आता वरती जेवढे गटर आपण.
आता तिथे असतील उपस्थित लोक ते सांगतील. फक्त लोकांची मागणी एवढीच आहे की जी घरात जायची जी वाट आहे त्याच्यावर तुम्ही सिमेंट घालून देणं एवढाच विषय आहे.
एवढंच गोष्ट.
आणि गटार तुम्ही करा, जिथे फक्त टोकनावर जे फोडायला लागणार आहे ते मला फोडायला, जे फोडणार ते तुम्ही व्यवस्थित करून देणार म्हटल्यानंतर थोडंसं
बरोबर. जेव्हा कॉन्क्रीट जेव्हा हे होतात होते, काम चालू होता, तेव्हा विकारी साहेब स्वतः उभे होते, हे त्यांचे सुपरवायझर, त्यांनी तेव्हा काय सांगितलं आम्हाला, विजयराव होते, मी होतो, तेव्हा त्यांनी काय सांगितलं, ठीक आहे जसं आहे गटर आपण तसं करून देऊया आणि थोडं कॉन्क्रीट टाकून देऊया. हे तिथे झालेला विषय.
नाही, ठीक आहे. आता आपण आता झालेलं नाही, आपल्याला आता करायचं नाही.
पण ते का नाही केलं तेव्हा?
पुढे त्या आजीचं होतं, आजीचं म्हणणं काय आलं की माझं कोण करणार नाही, फक्त तुम्ही जे गटर बांधणार आहात त्याच्यावर हाय ते चिरे फक्त लावायचे होते.
हम्म.
तुमचा बांध आडवा झालाय, तुम्ही म्हटलं या बांधाबरोबर जरी गटराची एक लेंथ आली तर इकडे आपल्याला खूप जागा भेटते, तेवढ्या जागेतून ते जाते.
हम्म.
जो बांध तुम्ही घालणार त्याच्यावर हाय ते दगड फक्त उभे करून द्यायचे, ती का नवीन घालून द्या म्हणत नाही, तुम्ही गटर
ती देत होती घालायला.
बरोबर.
एवढं करणारच आहे, ते फक्त तुम्हाला लेंथ करून व्यवस्थित
आहे तोच, आहे तोच,
हो.
करायला काय अडचण नाही माझ्या माहितीप्रमाणे.
ती देत होती.
हा, ती पण आता द्यायला तयार आहे.
हो.
म्हणजे ज्या अडचणी होत्या त्या सांग.
हम्म. हम्म.
आता स्टार्टिंगला थोड्याशा अडचणी येणार, कारण घर आहे तिथे समोर घर आहे लोकांचं, घर काढून कोणी तुम्हाला जागा देणार नाही, हे मी सांगतो.
हम्म. हम्म. लगेच घर नाही, बांधच काढतो ना तो.
तर त्याच्यामध्ये आहे ना, त्याच्यात ऍडजस्ट करून फक्त जे वरनं पाणी येणार आहे ते तुम्ही फक्त व्हायला लावा, आमचा काहीच ऑब्जेक्शन नाही.
हो.
दुसरं काय झालं साहेब, जरा मी बोलतो.
जागा मिळत असेल तर आपण तिथं गटर करू.
आपण तिथे जाऊन प्रत्यक्षदर्शी आता जाऊया.
दुसरं काय झालं माहिती आहे? जुनं जे.